आगामी विधानसभा निवडणुकीसह होणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मनसे पूर्ण ताकदीनं स्वबळावर लढणार आहे. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून उमेदवारीसाठी चांगला आणि नवीन चेहरा देण्यासाठी सर्वांशी चर्चा करून निर्णय घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या निवडणुकांमध्ये स्थानिक पातळीवर आघाडी करण्याची मुभा पक्ष कार्यकर्त्यांना देण्यात येणार असल्याची माहिती मनसेचे राज्य उपाध्यक्ष रावसाहेब कदम यांनी दिली. हातकणंगले विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हुपरीमध्ये मनसे पदाधिकाऱ्यांचा मेळावा आणि पदाधिकारी निवडीचा कार्यक्रम पार पडला. मनसेचे राज्य उपाध्यक्ष रावसाहेब कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत मेळावा झाला. राज्यात विधानसभेला स्वतंत्र अस्तित्व दाखवण्यासाठी आगामी सर्वच निवडणुका मनसे स्वबळावर लढवेल असं कदम यांनी सांगितलं. हातकणंगले विधानसभा निवडणुकीत चांगला आणि सक्षम उमेदवार देण्याचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत स्थानिक कार्यकर्त्यांनी मनसेला मानणाऱ्या पक्षांबरोबर युती करण्याची किंवा निर्णय घेण्याची मुभा देण्यात आल्याचं कदम यांनी स्पष्ट केलंय. Kolhapur जिल्ह्यातील सर्वच ठिकाणी विधानसभा निवडणुकीत मनसेकडून चांगला उमेदवार देण्यासाठी प्रयत्न असून सर्वच निवडणुका स्वबळावर लढण्याचा आग्रह कार्यकर्त्यांकडून होतोय असं जिल्हाप्रमुख पुंडलिक जाधव यांनी नमूद केलं. यावेळी पक्षाचे उपनिरीक्षक उल्हास भोईर, महेश मोरे, गजानन जाधव, हातकणंगले तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील, संतोष चव्हाण, हुपरी शहराध्यक्ष गणेश मालवेकर, गुरुप्रसाद पाटील, तुषार मालवेकर यांच्यासह हुपरी परिसरातील कार्यकर्ते उपस्थित होते.